हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये म्हणजे गोडताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे संडेचा. तर संडेचा व्हिडिओ संध्याकाळचा मी शूट केला आहे. आज संडेला व्हिडिओ टाकायला नव्हता, तर मी सकाळचा व्हिडिओ शूट करून म्हणजे नाश्त्याचं वगैरे पास्ता वगैरे बनवलं होता. तर तो व्हिडिओ शूट करून मी दुपारीच ॲड केला. थोडा उशीर झाला, पण घरामध्ये ना थोडं साफसफाई वगैरे काढली होती, त्याच्यामुळं व्हिडिओ एडिटिंग पण केला नव्हता. एडिटिंग पण करायचा राहिला होता रात्री आणि मग व्हिडिओ अपलोड करायचा पण राहून गेला. उशीरच झालं, थोडं काम होतं म्हणून टायमिंग पण बघितलं ना, त्याच्यामुळे थोडा आज व्हिडिओ लेट आला, त्यासाठी क्षमा असावी ताईंनो. आणि मग हे संध्याकाळचं शूट केलेलं आहे, तर सकाळचा याच्यामध्ये मी ॲड केलं नाही काय, सकाळचा व्हिडिओ मी टाकला होता, त्याच्यामुळं ना मग मी सकाळचा व्हिडिओ नाही ॲड केला, संध्याकाळचंच फक्त दाखवले. तर ते भांडे वगैरे घासून घेतलेले आहे. फ्रीजमधल्या सर्व बाटल्या खाली झाल्या होत्या. तर मग गरमी खूप आहे, तर थंड पाणी तर लागतंच. मग मोटर वगैरे चालू केली, प्यायचं पाणी जे खाली होतं कळशी वगैरे ती भरली आणि प्यायचं पाणी पण बाटल्या वगैरे भरून घेतल्या. मी भांडे वगैरे घासल्यानंतर बाटल्या वगैरे भरल्या आणि मग थोडा चाय होता तो गरम करून घेतला आणि एकीकडे भात घातला, एकीकडं उडदाची आमटी शिजायला घातली आणि दुसरीकडे लगेच मटकी काढून घेतली टोपामध्ये, त्यात पाणी घालायला आणि तो मसाला वगैरे काढत आहे. तर आता सुरुवात आत्ताच केलेली आहे, तर मेनू सांगते: भात, उडदाची आमटी आणि मटकीची भाजी आणि चपात्या. असा साधा सिंपल असा आजचा मेनू आहे. रोज साधा सिंपलच असतो, त्यात काही विशेष नाही. पण उडदाची आमटी खूप छान लागते, कोणाकोणाला आवडते नक्की मला सांगा. तर आता मी या ग्लासामध्ये बघा व्हिडिओ बघितलं होतं, म्हणजे अगोदर बघितलेलं, पण आता असं लक्षात आलं की कॉफी बनवावं. तर म्हणले चला कॉफीची काय बोलतात ते, म्हणले बनवूया कॉफीची वगैरे काय बोलतात ते माझ्या तर लक्षात नाही, असंच काहीतरी नाव आहे. तर एक बॉटलमध्ये मी साखर घातली, त्यात थोडं दूध घातलं आणि कॉफीच्या 2 पाऊच घातल्या. पण मी अंदाज वगैरे काही घेतला नाही, माहीत नव्हता, माझ्या अंदाजानेच घातलं. मला असं वाटतं त्यात थोडंसं दूध जास्त झालं, त्याच्यामुळे ते काय त्याचा काय जी कॉफी असते ती घट्ट अशी बनते, ते काय बनलं नाही. त्याच्यामुळं नेक्स्ट टाईम करेन तर तुमच्यासोबत व्यवस्थित बनवणार, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर पण करत. आता काय व्यवस्थित झाली नाही म्हणून मी काय शेअर केली नाही. तर मी बघा बॉटलमध्ये टाकून छान अशी मिक्स करून घेतली, पण ते काय होतच नव्हतं, भरपूर वेळ लागला. स्वयंपाक बाजूला ठेवून मी पहिले तेच करत होते, पण काय म्हणजे ते झालेच नाही व्यवस्थित. पण असं मस्त त्याचा स्मेल येत होता आणि छान पण झाली होती. नंतर मी बनवून पिले पण.
पण मस्त पण झाली होती, पण जशी पाहिजे होती ना, म्हणजे असं घट्टसर होती ना, नंतर मग त्याच्यावरतून आपण दूध टाकायचं, नंतर वरतून आईस्क्रीम वगैरे सर्व करून छान लागते तशी. तर पण तशी काय झालीच नाही, पण अशी पण ठीक होती, काय वाईट नव्हती झाली. कॉफी आणि कॉफी झाली होती. तर थंडगार अशी कॉफी नंतर मी बनवून पिले. तर ठीक आहे. नंतर मग थंड दुधामध्ये नंतर टाकले 3 चम्मच, 3 ते 2.5 चम्मच आणि मिक्स करून पिले, कारण साखर नाही टाकली, साखर घातली होती अगोदरच मी. आणि नेक्स्ट टाईम मी ट्राय करून परत व्यवस्थित बनवायचं, मग तुम्हाला पण दाखवन व्यवस्थित झाली म्हणून. तर इथं मी भाजीला फोडणी करत आहे. आमटी वगैरे शिजून झालेली आहे, म्हणजे डाळ. तर इथं भाजीला फोडणी करत आहे मटकीची, मटकीच्या भाजीला. आणि थोडंसं त्याच्यामध्ये हा वाटण होतं जे आमटीचं, ते सुद्धा अर्धा चम्मच मी घातलं आहे. त्याच्यामुळे मटकी ना अजून छान होती मस्त अशी, आणि जास्त ओली पण नाही, जास्त सुकी पण नाही, मीडियम अशी. तर ती भातासोबत पण खूप छान लागते खायला. तर आज बटाटे वगैरे नाही टाकले न, म्हणले दररोज बटाटे टाकते, तर आता बटाटे नाही टाकले मी, फक्त त्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो आणि जे आपले घरगुती मसाले असतात घरातले तेच मसाले घातले, थोडंसं अद्रक लसूण पेस्ट घातलं. आणि इथं मग मटकी मोड आलेली मस्त अशी मटकी टाकून मीठ वगैरे घालून मस्त अशी पहिली मिक्स करून घेतली छान, त्या तेलामध्ये छान अशी परतून घेतली. नंतर मग थोडंसं पाणी घालून मी वाफेवरती शिजवून घेतली. आणि मग मटकीचा मसाला, सॉरी आमटीचा मसाला वगैरे तर वाटून घेतला होता. लगेच आमटीला फोडणी दिली आणि मग पीठ मळायला घेतलं. आज पीठ नाही मळलं, अगोदर सगळं भाजी वगैरे डाळ वगैरे आमटी वगैरे फोडणी झाल्यावर पीठ मळायला बसले. अगोदर जर पीठ मळलं तर तेवढं सगळं एवढं सगळं पण पीठ मुरलं असतं. मग 5-7 मिनटं थोडंसं बसले असं इकडं तिकडं फोन वगैरे घेऊन, आणि मग तोपर्यंत लगेच पीठ वगैरे गोळे वगैरे करून चपात्या करून घेतल्या. आणि आता आज एवढं गरम पण होत नाही आहे, त्याच्यामुळं काय वाटत नव्हतं स्वयंपाक करायला. पण आज थोडं थंड वाटत आहे, म्हणजे कालपासूनच थोडंसं थंड वाटत आहे. दुपारचं पण एवढं काय गरम होत नाही, जे 8-10 दिवसापासून होत होतं ते एवढं काय गरम होत नाही. आता गरमी थोडी कमी झालेली आहे, त्याच्यामुळं काय वाटत नाही. आणि इथं बघू शकता डाळ वगैरे शिजली, तर इथं मी थोडी मॅश करून घेते. आणि इथे एक साईडला माझं कॉफी बनवण्याचं काम चालू आहे. बघू शकता फ्रीजमधलं दूध काढलेलं आहे, थंड दूध असं. तर इथं आमटीला फोडणी करून घेत आहे. फोडणीला मी तेल, कढीपत्ता घातलेला आहे.
तुम्ही रेसिपी बघितलेलीच आहे म्हणून रेसिपी सांगायची काही गरज नाही. तर ज्या ताईंनी बघितली नसेल तर त्यांनी चॅनलवरती जाऊन बघू शकता आणि ज्यांना भेटला नसेल व्हिडिओ तर ते मला कमेंट करून विचारू शकता की रेसिपी म्हणजे कोणती रेसिपी जरी बघायची असेल तरी पण, तर मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन किंवा व्हिडिओचं नाव तुम्हाला सांगेन, म्हणजे तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ भेटून जाईल. तर हे बघू शकतायत, कचरा वगैरे सर्व भरून घेतला आणि तर इथे मी ना कॉफी घेतलेली आहे. परत एकदा ट्राय करत आणि मी मिक्सरमध्ये फिरून घेतली मसाला वाटायच्या अगोदरच ना. मला असं वाटलं की ह्याच्यात नाही होते तर मिक्सरमध्ये फिरून घेतली भरपूर वेळ, पण मिक्सरमध्ये पण असा फेस नाही आला. तेच कारण थोडंसं दूध जास्त झालं असावं म्हणून काय फेस नाही आला, म्हणजे असं घट्टसर नाही झाली. तर ठीक आहे, पुढच्या वेळेस ट्राय करा. तर इथे मी ना आमटीला फोडणी दिलेली आहे आणि लगेच मीठ वगैरे घालून घेतलं आणि मग कॉफी बनवून पिले थंडगार मस्त अशी. दूध एवढं थंड नव्हतं कारण बाहेरच मी ठेवलेलं, पण नंतर मग ठेवलं, म्हणले थोडंसं थोड्या वेळाने पिते, मग आतमध्ये ठेवलं, थोडंसंच थंड होतं त्याच्यामुळे एवढं काय खास नाही लागले, पण ठीक होती, छान झाली होती. आणि ते बघू शकता दूध होतं तेवढं ओतून घेतलं आणि छान अशी मिक्स करून पिऊन घेतली. मस्त वाटली, छान वाटली अशी प्यायला थंडगार अशी कॉफी. गरम कॉफीपेक्षा कधीतरी कधीतरी म्हणण्यापेक्षा गरमीमध्येच छान वाटते अशी थंडगार अशी कॉफी प्यायला. तुम्ही पण नक्की बनवून बघा. अशा प्रकारे जरी बनवलं तरी पण काय हरकत नाही, छानच झाली होती. आणि इथं आता चला आता पीठ मळून घेत आहे. मिक्सर वगैरे लावलेलं आहे ते काढत आहे. गरम वगैरे तेवढं होत नाही पण तरी पण होतंच किचनमध्ये आल्यावरती. आणि त्यांना व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. असेच माझे व्हिडिओ ब्लॉग बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी टाकन ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि ते इथं पीठ मळायला घेत आहे. पीठ वगैरे मळून ठेवलं, 5-10 मिनटं बसले होते पीठ मुरूपर्यंत, कारण की काय कामच नव्हतं मग, कारण मी पीठच लास्टला मळायला घेतलं. तिथं पीठ वगैरे मळून झालेलं आहे.
आणि आता कोथिंबीर साफ करायची होती, मला लागत होती ते मी घेतली. मग ते साफ करून ठेवत आहे कोथिंबीर आणि कढीपत्ता पिशवीमध्ये घालून. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर होती. कधी कधी भेटत नाही आमची इथं कोथिंबीर पण भेटत नाही दुकानामध्ये इथं. तर इथून नाही आणलेली, नाक्याहून त्यांनी आणलेली आहे कोथिंबीर. तर कचरा वगैरे जरा काय साफ केलं का लगेच कचरा निघायला वेळ लागत नाही. नुसती कोथिंबीरच साफ केली तर किती कचरा निघाला बघा कोथिंबीरचा. एका एका म्हणजे थोडीशीच कोथिंबीर 10 रुपयाची असेल, 5 रुपयाची भेटत नाही आता कोथिंबीर आमच्या इथं. स्वस्त असेल तेव्हा भेटते, आता महाग झाली वाटतं, आता 10 रुपयाची भेटते. आणि आणि खूप दिवस झाले ताईंना व्हिडिओ वेळेवर पण येत नाही किंवा रेसिपी दाखवते, छोटा व्हिडिओ बनवते. तर आज खूप दिवसांनी मी ना ब्लॉगिंग केलेलं आहे, म्हणजे खूप दिवसांनी मोठा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप दिवसांनी जरा असं बरं वाटतं मोठा व्हिडिओ बनवला. रोज रोज आहे ना मग खूप काय बनवायचं कसं ते काय सुचत नाही. म्हणून म्हणले आज चला खूप दिवस झाले आपण मोठा व्हिडिओ बनवलेला नाही, आज आपण बनवूया. तर आज मोठा व्हिडिओ बनवायला घेतला. आणि आज पण नव्हते बनवणार व्हिडिओ, पण असं होतं उद्या काय, उद्या व्हिडिओ कोणता टाकणार, त्याच्यामुळं ना म्हणले चला आता बनवून घ्या. कंटाळा केला ना तर कंटाळाच येतो, मग बनवायला मन होत नाही. 2-3 असं 4-5 दिवस झालं असंच होते, कंटाळा करते. म्हणजे छोटे व्हिडिओ असतात ते अपलोड करते, मग मोठा व्हिडिओ टाकायला कंटाळा येतो. आणि खरंच कंटाळा येतो मोठा व्हिडिओ बनवायला. नंतर मग त्याचे एडिटिंग वगैरे. तर इथं चपात्या वगैरे झाल्या, लास्ट चपाती आहे. किचन वगैरे पुसून घेतलं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, एवढा वेळ दिला व्हिडिओ बघण्यासाठी, त्याच्यासाठी मनापासून आभारी आहे. अशीच व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला प्रेम देत जा.
चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.